आत्ता आपण ह्या कोविडच्या काळात दोन शब्द खूप ऐकत आहोत, ओमायक्रॉन आणि अँटीव्हायरल ट्रीटमेंट मोनलूपिरावीर. आणि आपण जर रिसेंटली बघितलं तर आयसीएमआर ने मोनलूपिरावीर ह्या अँटीव्हायरल ड्रग्जवर वापरण्यावर रिस्ट्रिक्शन आणलेले आहे. असं का? तर आपण एक समजून घ्यायला पाहिजे की कुठल्याही अँटीव्हायरल ड्रग्जमध्ये आपण त्याचे फायदे आणि तोटे दोन्ही समजून घ्यायला पाहिजे. आता मोलनुपिरावीरचा जो स्टडी आहे त्यावरून असं लक्षात आलेलं की 30% लोकांना फायदा होऊ शकतो आणि ही जी स्टडी झाली आहे ती अनव्हॅक्सिनेटेड पीपलमध्ये झाली आणि आपल्या भारतातले बरेचसे लोक डबल व्हॅक्सिनेटेड आहेत. आणि त्याचबरोबर सर्वात महत्वाचं मोलनुपिरावीरचे साईड इफेक्ट माहीत पाहिजे की कुठल्या पेशंट्समध्ये किती डोसमध्ये किती दिवस आपण हे यूज करायला पाहिजे. म्हणजे त्याचा लेफ्ट अँड राईट यूज करण्यात काहीच अर्थ नाहीये. आता मोलनुपिरावीरचे जर साईड इफेक्ट आपण बघितले तर गरोदर स्त्रियांमध्ये ते नाही द्यायला पाहिजे किंवा जे रिप्रोडक्टिव्ह एजमध्ये यंग ॲडल्ट्स आहेत त्यांना नाही द्यायला पाहिजे किंवा तरुण मुलांमध्ये किंवा 15 ते 18 वर्षाच्या मुलांमध्ये नाही द्यायला पाहिजे, कारण ते कार्टिलेज आणि हाडांच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो. हे सगळे साईड इफेक्ट असू शकतात. त्यामुळे हे ड्रग तसं आपण प्रिस्क्रिप्शन करताना सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. त्यामुळे आयसीएमआरने घेतलेला निर्णय योग्य आहे. आपण सर्वांनी तो समजून घ्यायला पाहिजे.